हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर हा व्हिडिओ आहे एक आजचाच. आज आहे नवमीचा सहावा दिवस आणि कलर आहे रेड कलर. तर आम्ही सगळ्या लेडीज इथे आरतीसाठी जमलेलो होतो आणि एक मोठे नेता जो आता उभे होणार आहे, यंदा पहिल्यांदाच ते आता उभे होणार आहे, म्हणून ते पण आले होते इथे आरतीसाठी. यांचं नाव आहे आदरणीय श्री पप्पू पाटील सर. ते आले होते आज आमच्या मंडळावर आरती करायला. आणि माझे पप्पा इथे आम्ही बघा सर्वांनी मिळून मस्त छानपैकी आरती केलेली आहे. आणि आता होत आहे प्रसाद वाटप. बघा किती सारे लोक आलेले आहे प्रसाद आरतीसाठी. खूप लोक येत असतात माताची आरती करायला. आणि बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. ही रांगोळी काढली होती माझ्या इशिका आणि तिची मैत्रीण दोघांनी मिळून ही रांगोळी काढलेली आहे. आणि हे सर बघा आता मम्मीसोबत बोलत आहे. आता यांचा आरती वगैरे झाली, आता ते जात आहे. आणि आता इथे आगमन झालं आहे आमच्या शिवायचं. हा आहे माझा भाचा.
आहे आमच्या मंडळच्या अध्यक्षबाई. ह्या प्रसाद वाटप करत आहे. मला देऊन द्या परी एक ना. मुलगी. ह्या आहे प्रसादाचा भोग आणि ह्या आहे आजच्या प्रसादाच्या काय म्हणते मानकरी पूजाची आई. यांना म्हणतात पूजाची आई आणि यांना म्हणतात अनिताची आई, अनिताची बाई आणि यांना म्हणतात डॉलीची बाई, डॉलीची आई, डॉलीची बाई.
आणि इकडे सगळे मुलं आणि इशिका त्यांच्या मैत्रिणी बसून सगळेजण प्रसाद खात आहे. प्रसादामध्ये होतं भगर.
ह्या काय म्हणते तुम्हाला पा टालिया.
यांच्यातर्फे भगरचा प्रसाद होता. खूप छान प्रसाद झाला होता. त्यानंतर मम्मीकडे कन्यापूजन होतं म्हणून सगळ्या कन्या आरती झाल्यानंतर मम्मीकडे आल्या. मम्मीने सर्वांचे पाय धुतले आणि पायाला आता मावर लावत आहे. बघा सगळ्या मुली कशा मस्त लाईनीत लागून उभ्या आहे मावर लावण्यासाठी.
दू के देखो गिफ्ट
शिवायसाठी मी गिफ्ट पण आणलेलं होतं.
खोला आके. क्या है वो?
आणि शिवाय माझा खूप हॅपी झाला.
अच्छा लगा.
आणि आता इथे बघा सगळ्या मुली आलेल्या आहे.
ये है इशिका, ही है Dolly and she is also Ishika and this is Khushi and this is Siya and this is Payal Khushi and her brother and this is Rahul लड़का रियांश एंड इसका नाम क्या है तेरा नाम? निधि, निधि. और इसका नाम क्या है? रुहानी. वाह, रुहानी. तेरा नाम क्या है? हाँ? दर्शना. चलो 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 चलो.
आणि आता इथे सगळ्या मुली बसलेल्या आहेत. त्यांना मी आता प्रसाद पण वाढलेला आहे. प्रसादामध्ये आहे बघा तुम्ही सर्व मुलींच्या ताटात बघू शकता, शिरा, पुरी, चना, खीर, वरण भात असा मस्त यम्मी प्रसाद केलेला होता.
सगळ्या मुलींनी खूप मस्त पोटभर असा प्रसादाचा आनंद घेतला. आणि 9 कन्यासोबत 2 भैरव पण बसलेले होते, एक भैरव आणि एक हनुमानजी. असं म्हणतात कन्यापूजनमध्ये नऊ मातासोबत एक भैरव आणि हनुमानजी हे असायलाच हवे. आणि इथे काकू बसलेले आहे आणि इथे मी आणि काकू आतमध्ये वाढणं करत आहे. माझ्या मम्मीनं खूप टेस्टी यम्मी असा स्वयंपाक केलेला होता.
पुरी, पुरी, छोटी पुरी, छोटी पुरी, डॉली, छोटी पुरी, मोठी पुरी, मोठी पुरी, मोठी पुरी कोणालाच नाही पाहिजे.
त्यानंतर सर्व कन्याचं जेवण झाल्यानंतर मम्मी त्यांचे पाया लागली, त्यांना दक्षिणा दिलं आणि एक गिफ्ट पण दिलं. गिफ्टमध्ये आणलेलं होतं नेलपेंट. कन्यांना द्यायसाठी मी नेलपेंट आणलेला आहे. मम्मीतर्फे मी त्यांना नेलपेंट दिलेलं आहे मम्मींनी त्यांना. आणि सगळ्या मुली खूप खुश झाल्या होत्या. सर्वांना खूप वेगवेगळ्या कलरचं मस्त असं नेलपेंट मिळालेलं होतं. आणि हा आहे आमचा शिवा आहे, याची पण मस्ती चालू होती. त्यानंतर गरबा चालू झाला आणि शिवायचा गरबा पाहून तर खूपच मजा आली. खूप मस्त गरबा करत होता आमचा शिवाय. तुम्ही बघू शकता किती मस्त तो गरबा करत आहे. त्याचा गरबा बघून तर आम्ही सगळेजण खूप हसलो, पोट धरून आम्हाला हसायला आला. त्यानंतर सर्व महिलांनी सेल्फी पण काढल्या. ही आहे माझी मम्मी आणि इथे देव शिवायची चालू आहे मटकी फोड आणि त्यांनी मटकी फोडली आणि त्याला फर्स्ट प्राईज मिळालेला आहे मटकी फोडमध्ये. खूप सारे गेम्स खेळल्या जाते इथे रोज रोजचे. प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.